एकवीस मध्ये लढत चालू झाली. घ्या माग बावीस लावून घ्या. सहा गाड्या पळतायत. सहा गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. एक बाद झाला. आता पाच जणात सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर दोघात लढत झाली. घ्या बावीस लावून घ्या. तासात पळत येणार. या राखीव तासात चालत या माग. बावीस वाढलाय.
बालाजीने वीस मध्ये सुंदर गाडी सेवेला पात्र केली राजा राजाची. त्याबद्दल ऑनलाईन बालासाठी पाचशे बक्षीस. बाला आपलं ऑनलाईन चेक करा. हा पंच एकवीसचा निकाल.